तुम्ही ऐकत आहात Radio Sugar 90.8 FM, जिंदगी स्वीट हो जाए. आणि आज माझ्यासोबत आहे कमलाबाई रामनामे कन्या विद्यालय इस्लामपूरची विद्यार्थिनी आरोही अवधूत कुलकर्णी. आता नुकताच आपल्याकडे ना स्कॉलरशिपचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये आरोही कुलकर्णी ही राज्यामध्ये 16वी, जिल्ह्यामध्ये दुसरी आणि कमलाबाई रामनामे कन्या विद्यालयामध्ये ती शाळेत पहिली आलेली आहे. तर आरोही, तुझं मनापासून अभिनंदन.
Thank you.
आणि आता आपल्याकडे नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे, तर शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you आणि तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा.
कसं वाटतंय तुला?
मला खूप आनंद होतोय की मी राज्यात 16वी आले आणि मला 272 मार्क पडले, याचा मला खूप आनंद होतोय आणि माझ्या घरातल्या सगळ्यांना पण ह्याचं खूप कौतुक आहे.
हं. हं, हं, हं.
माझे सगळे खूप अभिनंदन करायला लागले आहेत, माझ्या घरातले, माझे नातेवाईक, माझ्या शाळेतसुद्धा आमचा एक सत्कार झाला.
हं, हं. अच्छा.
आणि 15 ऑगस्टला जिल्हाधिकाऱ्यांच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते पण माझा सत्कार झाला, त्यामुळे मी अजूनच आनंदी झाली आहे आता तर.
अच्छा, बरं. तर आता सध्या आनंदाचं वातावरण तर आहे आणि तू सध्या तुझा हा आनंद सेलिब्रेट करतीयेस सगळ्यांसोबत. तर मला सांग की हा आनंद फक्त निव्वळ आनंद नाहीये, कारण याच्या पाठीमागे तुझी बरीचशी मेहनत आहे. तर अभ्यासासाठी तू कसा वेळ देत होतीस? कशी तयारी केली होतीस अभ्यासाची?
अभ्यासासाठी आम्ही कुठला एक्स्ट्रा तास वगैरे लावलेला नव्हता स्कॉलरशिपचा.
हं.
मी आमच्या शाळेत जादा तास घ्यायचे. आमची शाळा 9 ते 5 असायची, कारण आमचे जादा तास असायचे. मग ते जादा तास आणि माझी आजी घ्यायची माझा स्कॉलरशिपचा अभ्यास, कारण ती एक स्कॉलरशिपची शिक्षिका होती.
हां. अच्छा. हां, हां, हां.
आणि आमच्या शाळेतले पण अगदी छान अभ्यास घ्यायचे, तर कारण त्यांना माहिती होतं की मी कुठला एक्स्ट्रा तास लावलेला नाही, त्यामुळे ते माझ्याकडं जास्त लक्ष द्यायचे. मला गणित शिकवायला विकास पाटील सर होते, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेला लके सर मॅडम आणि मराठीला S.
हां.
A. Jadhav madam नावाच्या आमच्या एक मॅडम आहेत. त्यांनी सगळ्यांनीच मला खूप चांगलं शिकवलं केलं आणि त्यांनी जास्त लक्ष दिलं माझ्याकडं की मला दुसरा कुठला क्लास लावलेला नाही आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं मी शाळा आणि घरी जे व्हायचं त्याच्यावर राज्यात आली, त्यामुळं मला जास्त आनंद होतो आहे.
बरं, बरं. हं, हं, हं. तर आता बुद्धिमत्ता चाचणी म्हण किंवा गणित हा विषय कधी-कधी नाही का आपल्याला बोर होतं अभ्यास करताना, तर असं कधी तुझ्या बाबतीत झालंय का? म्हणजे कुठला विषय तुला आवडत नाहीये आणि आता आपल्याला त्याच्याशी गट्टी जमवायची असं झालंय?
हो, मला गणित विषय जास्त आवडायचा नाही, कारण त्यातली गणितं वगैरे थोडी डिफिकल्ट यायची, त्यामुळं मला जास्त आवडायचा नाही तो विषय.
अच्छा. हां.
पण आमचे जे सर होते विकास पाटील सर, त्यांनी मला काही हे दिले, टिप्स दिल्या म्हणजे आणि त्यामुळं त्यांनी मला आवडायला लागलं हळूहळू गणित आणि मला गणितात चांगले मार्क पडायला सुरुवात झाली.
अच्छा. बरं, बरं, बरं. तर आता गणित हा विषय म्हटलं की कधी-कधी आपल्याला बोर होतं. माझंही गणित असे कधीच जमलं नाहीये. म्हणजे मला पण तो कधीच आवडत नव्हता. पण तरीसुद्धा आपल्याला त्याची प्रॅक्टिस करावी लागते आणि मग कुठेतरी जाऊन थोडंसं आपण सक्सेस होतो.
हो, त्यामुळं मला पण गणित हे आवडत नव्हतं, पण त्याच्याशी जमवून घ्यावं लागलं, कारण गणित हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्याच्याशिवाय आपण पुढं काही करू शकत नाही.
बरोबर. हं, हं, हं. तर मग आता ही जी परीक्षा होती किंवा अभ्यासाची ही तयारी तू करत होतीस, तर तेव्हा घरच्यांनी तुला कसं मॅनेज केलं किंवा कसं तू स्वतःला किती वेळ देत होतीस?
मी दिवसातनं सरासरी 3 ते 4 तास अभ्यास करायचे. कारण मला काही जास्त अभ्यासाचा लोड घ्यायचा नव्हता.
हं, हं. हां.
बाकीचे असे तासवाऱ्या वगैरे करून परत 3-4 तास अभ्यास करायचे. पण आई मला म्हणाली, "तू जास्त लोड घेऊ नकोस, कारण लोड घेतल्यामुळे आपण परत प्रेशराईज वगैरे होतो.
हां, हां.
मग आपल्याला अभ्यासाचा कंटाळा वाटायला लागतो."
बरोबर.
त्यामुळं मी एकदम असं बोर न होता अभ्यास करायचे. मला जेव्हा ब्रेक घ्यायचा असेल तेव्हा घ्यायचे.
बरं, बरं. हं, हं, हं. अच्छा. तर मग आता स्कूल म्हणलं की आपल्याला अभ्यास तर करावाच लागतो आणि आपण बोर होऊ नये किंवा बाकीच्या पण विषयांमध्ये आपण पारंगत व्हावं, त्यामुळे आपल्याकडे शाळेत ना वर्षभरात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात.
हं.
कुठल्या कुठल्या तरी छोट्या-छोट्या स्पर्धासुद्धा स्कूलमध्ये आपल्या होत असतात. तर मग त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तू पार्टिसिपेट असायचीस का?
हां, अशा वक्तृत्व वगैरे भाषणाच्या ज्या स्पर्धा असायच्या, कथाकथन स्पर्धा, ज्यात मला इंटरेस्ट असायचा, त्या स्पर्धात मी भाग घ्यायची.
हां.
पण अशा काही चित्रकला वगैरे अशा स्पर्धात जास्त भाग घ्यायचे नाही.
हं, हं.
कारण त्या स्पर्धांना थोडा वेळ द्यावा लागतो, त्याची प्रॅक्टिस करावी लागते.
बरोबर.
पण वक्तृत्व वगैरे अशा स्पर्धा असतात, की तिथं तसेच विषय दिले जातात आणि बोलायचं असतं.
हं. हं, हं, हं.
त्याला काही जास्त वेळ द्यायचा नसतो. मग असंच थोडा ब्रेक वगैरे म्हणून मी त्या स्पर्धात भाग घ्यायचे आणि मला ते आवडायचं पण.
हं, हं, हं. तर मला सांग की आता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपण ह्या करत असतो आणि आपल्याला स्कूलमध्ये पण ढीगभर अभ्यास असतो. तर आता स्कॉलरशिपची पहिली म्हणजे तुझी परीक्षा होती आणि आपलं म्हणतो ना आपण की 5वीचं जे वर्ष असतं तर ते खूप इम्पॉर्टंट असतं 4थी 5वीचं. म्हणजे मला आठवतंय की मी जेव्हा 4थीला होते तेव्हा आम्हाला स्कॉलरशिपची परीक्षा होती. आता एज्युकेशनमध्ये खूपच नाही का थोडा चेंज झालेला दिसतोय आपल्याला. तर मग हे जे काही तुमची शिक्षण पद्धती थोडीशी बदललेली आहे, मग त्याचं काही तुला टेन्शन येतं का किंवा प्रेशराईज की आता थोडंसं काहीतरी वेगवेगळं आपल्यासोबत विषयांची वाढ झाली आहे किंवा खूप अभ्यास करावा लागतोय, पाठीवरती खूप ओझं उचलावं लागतंय असं वाटतंय कधी?
आता 6वीत आल्यावर वाटतंय, कारण 5वीत असताना आम्हाला शिक्षकांनी अशी मुफाच दिली होती, की तुम्ही काही शाळेचा जास्त अभ्यास करत जाऊ नका, तुम्ही स्कॉलरशिपवर लक्ष द्या वगैरे असं. आता 6वीत सायन्स इंग्लिशमध्ये आलं आहे, समाजशास्त्र विषय वाढला आहे, त्यामुळं थोडं लोड आला आहे.
पण एवढा काही वाटत नाही तो.
हं, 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 हं. मग ते आता जुळवून घ्यायला थोडंसं सायन्स इंग्लिशमधून वगैरे आलंय, तर मग ते थोडा वेळ लागतोय का? काही अडचणी येतायत का मग?
हां, येतात ना अशा थोड्या-थोड्या, पण ते आमचे शिक्षक चांगले आहेत, त्यामुळं आम्ही त्यांना विचारतो वगैरे, त्यामुळं आम्हाला सोपं जातं.
हं, हं, हं. तर आता मला असं माहिती आहे तुझ्याबद्दल, की आता शाळेमध्ये तर तू अव्वल आहेसच आणि तू राज्यामध्ये 16वी, जिल्ह्यात दुसरी, शाळेत पहिली आली आहेस स्कॉलरशिपमध्ये. पण हे सगळं करत असताना तुझ्याकडे छान हॉबीज पण आहेत, ज्या तू छान जपलेल्या आहेस. ज्याच्यामध्ये गायन किंवा नाटक बसवणं किंवा वेगवेगळे छान सुंदर उखाणे घेणं, हे सुद्धा तुला जरा जास्त आवडतंय. तर मग मला सांग, की हे मला पण ऐकायचंय तुझ्याकडून.
मला नाटकं बसवता येतात. म्हणजे मी असे छोटे-छोटे शाळेत जी नाटकं बसवतात ती मी आणि माझी एक फ्रेंड आहे ती मिळून बसवतो.
हां. हं, हं.
आणि मला गायन करायला आमच्या शाळेत एक वेगळा बालवृंद आहे. तिथं आम्हाला अशी गाणी वगैरे ह्याच्या स्पर्धा वगैरे असतात आमच्या शाळेत.
हां, हां. हं.
आणि मला वक्तृत्व वगैरे पण आवडतं आणि उखाणे मी लहानपणापासून एक 6-7 वर्षांची असल्यापासून उखाणे मला घ्यायला आवडतात.
अच्छा, मग हे सगळं कुठून आलं तुझ्याकडे?
मला लहानापासून अशा थोडं-थोडं काहीतरी करण्याची सवय होती.
हां.
आणि मी लहान असताना एक सीरियल होती स्वराज्यरक्षक संभाजी, आत्ता पण ती लागती.
हो.
त्या सीरियलमध्ये येसुबाई लहान असताना तिचं लग्न झाल्यावर ती जो 9 कंकणांचा उखाणा म्हणती त्याच्यापासनं तो मला आवडायचा आणि मी तो असाच फोनवर बघून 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 पाठ केला.
हं, हं.
तो माझा पहिला उखाणा होता आणि त्याच्यानंतर आईला वाटलं की ही जर का उखाणे पाठ करू शकते तर आपण हिला अजून पण काहीतरी शिकवू, म्हणून तिनं असेच एक 2-3 उखाणे मोठमोठे जे होते ते उखाणे मला शिकवले आणि मी ते फोनवरून बघून बघून म्हणायला शिकले.
अच्छा. अच्छा, मग तो उखाणा तुला आठवतोय का? म्हणू शकतेस आता इथे, घेऊ शकतेस का?
मला आत्ता 9 कंकणांचा नाही आठवत आहे, मी शॉपिंगचा उखाणा नक्कीच म्हणेन.
हो, नक्की.
मैत्रिणी म्हणाल्या, मैत्रिणी म्हणाल्या चलतेस का गं शॉपिंगला? मी म्हणलं नको गं बाई, शॉपिंगची मुळीच सवड नाही मला. बळजबरी म्हणाल्या चल चल, जबरदस्ती चढवली मी पायात चप्पल. आता उगाच खर्च नको म्हणून पर्स मी रिकामीच घेतली. उगाच खर्च नको म्हणून पर्स मी रिकामीच घेतली, पण हळूच पर्समध्ये क्रेडिट कार्ड टाकलं. आता शॉपिंग म्हणलं की लक्ष्मी रोड, लक्ष्मी रोड म्हणलं की गाडगीळ सराफ, गाडगीळ सराफांकडे घेतलं मंगळसूत्र मी 4 तोळ्यांचं आणि दुकान गाठलं चितळ्यांचं.
अच्छा.
चितळ्यांकडे घेतली बाकरवडी आणि स्वामिनीच्या दिशेने वळवली गाडी. स्वामिनीत घेतली मी पैठणी आणि तुळशीबागेत गेले घेण्यासाठी फणी. तुळशीबागेत घेतली फणी, टिकल्या, कानातले वेल, तेवढ्यात आठवला लुंकटचा सेल. बाई बाई, लुंकटच्या सेलमध्ये काय ती गर्दी.
<chuckles>
म्हणलं उरकून घ्यावी वामातली खरेदी. वामात खरेदी मुळीच नाही केली मी फार. 2 टॉप 1 पॅन्ट कुर्ते घेतले फक्त 4. आता मात्र पोटात व्हायला लागली कावकाव. बेडेकर मिसळीवर मारला चांगलाच ताव. क्रेडिट कार्डचं लिमिट संपलं, क्रेडिट कार्डचं लिमिट संपलं आणि घर मला गाठावं लागलं. आमचे हे म्हणाले, आमचे हे म्हणाले, राणी झालं का गं मना जप्त शॉपिंग. आमचे हे म्हणाले, राणी झालं का गं मना जप्त शॉपिंग. मी म्हणलं कुठलं हो, तनिष्कमधनं घ्यायची राहिली डायमंड रिंग.
अच्छा. खूप सुंदर. तर मग हे उखाणे तू लिहिलेस का?
मी लिहिले असेल कदाचित मला.
हं, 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 हं. अच्छा, तर मग तू मगाशी सांगितलं होतंस, की तू नाटक पण बसवतेस, तू आणि तुझी मैत्रीण मिळून. तर मला ऐकायला आवडेल, की नाटक तुम्ही दोघी मिळून बसवता, तर मग त्याचे विषय तुम्हाला कसे सुचतात किंवा त्याचे कॉन्सेप्ट कसे तुला सुचतात, त्याबद्दल ऐकायला आवडेल.
आम्ही नाटक असं आमच्या मनात येतं की आता हे काहीतरी व्हायला लागलं आहे.
हं.
आमच्या शाळेत असे सप्ताह होतात की हिंदी दिन सप्ताह किंवा शिवाजी महाराज जयंतीचा सप्ताह, असे वेगवेगळे सप्ताह होत असतात, स्वातंत्र्य दिन सप्ताह.
बरं, बरं.
तर तेव्हा आम्हाला आमचे शिक्षक सांगतात किंवा मग आमच्याच मनात येतं की आता आपण काहीतरी बसवूया. मग वेगवेगळं भाषण घेण्यापेक्षा आम्ही एकत्र नाटक बसवायचं ठरवतो आणि शिक्षकांना वगैरे विचारून त्या नाटकाची अशी स्क्रिप्ट लिहितो.
हां.
मग आम्हाला असं हे हवं असतं की असा विषय की जो दुसऱ्या कोणी घेतला नाही आहे किंवा घेणार नाही, त्यांच्या डोक्यात येणार नाही, असा विषय आम्ही घेतो.
बरोबर. हं.
जसं की आम्ही स्वातंत्र्य दिनाला झेंड्याचा अपमान करू नका म्हणून एक नाटक बसवलं होतं.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये 2 मुली असतात ज्या फक्त फोटो काढायसाठी तिरंग्याचा वापर करतात आणि मग तो तिरंगा फेकून देतात.
अच्छा.
तर तसं करायचं नसतं हे आम्ही त्यांना समजावून सांगतो आणि ते मान्य करतात आणि त्या झेंड्याला परत उचलतात.
हं, हं. हं, हं.
असं एक नाटक होतं. आणि एका नाटकात आम्ही गणित दिनाविषयीचं एक नाटक होतं. त्या नाटकात गणित सोपं असतं, ते समजावं लागतं, त्याच्यात काय काय क्रिया असतात ह्याच्याविषयी आम्ही एक नाटक बनवलं होतं.
ओके. हं, हं, हं.
आणि आता हिंदी दिन येतोय, तर त्याच्याविषयी पण आम्ही एक नाटक तयार केलं आहे, हिंदीचं महत्त्व.
हं. हां, हां.
त्याच्यामध्ये एक म्हणजे 2 मुली असतात ज्यांना इंग्लिशमध्ये बोलत असतात आणि आम्ही हिंदीचं महत्त्व समजावून सांगतो आणि म्हणतो की तुम्ही भारतात राहता तर तुम्ही हिंदीत बोललं पाहिजे.
बरोबर आहे. आणि आपल्याकडं नाही का सध्या ट्रेंडिंगमध्ये मराठी आणि हिंदीला घेऊन पण थोडंसं थोडंसं हे चित्र तयार झालं होतं, की आपण हिंदी बोललं पाहिजेल की मराठी बोललं पाहिजेल. त्याबद्दल तू ऐकलंयस का?
हो, ऐकलंय, बातम्यांमध्ये वगैरे येत होतं.
हं, हं, हं. मग तसा काही तुम्ही त्याच्यातनं मेसेज देणार आहात का?
तर नाही, आम्ही फक्त असं सांगितलंय की तुम्ही जर का भारतात राहता आणि तुम्हाला दुसरी म्हणजे भाषा येत नाही जी त्या प्रांताची असते, तर तुम्ही हिंदीत बोललं पाहिजे, कारण ती आपली राष्ट्रभाषा आहे.
राइट. हं, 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 हं.
त्यामुळं दुसऱ्या देशाहून आलेले असाल तर तुम्ही ठीक आहे इंग्लिश बोला, तुम्हाला हिंदी येत नाही.
कम्युनिकेट करायला.
पण जर का तुम्ही भारतातले असून तुम्हाला हिंदी येते तर तुम्ही हिंदीत का बोलत नाही आहे? असं आम्ही एक नाटक बसवलं आहे.
बरोबर.
ते हिंदी दिनादिवशी आम्ही आमच्या शाळेत सादर करणार आहे.
हं, हं, हं. अच्छा. मग त्याचं स्क्रिप्टिंग वगैरे कुणी केलंय?
मी आणि माझी मैत्रीण, आम्ही दोघींनीच केलं ते.
अच्छा. Okay, okay. मग ते कसं सुचतं तुला डायलॉग वगैरे लिहायला?
आम्ही थोडी माहिती वगैरे अशी गुगलवरनं काढतो किंवा ChatGPT, Perplexity असे जे नवीन ॲप्स आले आहेत त्या ॲप्सवरनं थोडी हिंदीची माहिती काढायची. जसं की हिंदीचं सांस्कृतिक महत्त्व, राष्ट्रीय महत्त्व, वैश्विक महत्त्व, व्यवहार आणि आर्थिक असे वेगवेगळे हे काढून त्याचे डायलॉग्स लिहितो.
हं, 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 हं. अच्छा. हं, हं, हं. तर मी पुन्हा एकदा तुझ्या स्कॉलरशिपकडे येते. ही ॲक्टिव्हिटी तर तू छान पद्धतीनं करतेच आहेस. पण आता स्कॉलरशिपचा तुझा निकाल लागलेला आहे. जवळजवळ 1 महिना वगैरे होतोय इकडे. आणि मला सांग की हा 5वीचा जेव्हा तुझा परीक्षा संपली तेव्हा असं होतं ना, की हां बाबा फायनली माझी परीक्षा संपली. थोडंसं आपण सुटकेचा श्वास घेतो. तर तेव्हा काय तुझी रिएक्शन होती?
तेव्हा म्हणजे सगळ्या परीक्षा संपलेल्या नव्हत्या. आमची एक परीक्षा होती गणित प्रज्ञाची, त्यामुळं हा स्कॉलरशिप संपली की मग त्याच्या मागं लागायला लागले होते.
हां. अच्छा.
आणि म्हणजे स्कॉलरशिप संपली हा एक चांगलं झालं होतं की हां बाबा संपली एकदाची, आता त्याचा काही अभ्यास करायचा नाही. पण आता शाळेतल्या शिक्षकांनी पण सांगितलं होतं की आता गपगुमान सगळ्या शाळेचा अभ्यास करायचा.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं असं हे होतं की ठीक आहे बाबा आता संपली, आणि एकीकडं अरे का संपली असं वाटत होतं. पण जेव्हा मला ती स्कॉलरशिप संपली तेव्हा खरंच खूप आनंद झाला होता की बाबा एकदा संपली, आता त्याचा काही अभ्यास करायचा नाही, तर सगळं सोडून द्यायचं.
हं, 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 हं. बरोबर आहे. मग तू जेव्हा परीक्षा दिलीस, अभ्यास छान करत होतीस, तेव्हा तुला असं कुठे वाटलं होतं का, की आपल्याला नाही का म्हणजे छान मार्क्स मिळणार आहेत आणि आपण राज्यामध्ये 16वे येऊ वगैरे किंवा जिल्ह्यात आपण दुसरे येऊ, असं काही तुला वाटलं होतं कधी? इमॅजिन केलेलंस?
माझं अशी जिद्द होती की मला राज्यात यायचं आहे, मला आईबाबांच्या कष्टाचं चीज करायचं आहे. पण मला असं वाटलं नव्हतं की मी पक्का राज्यात येईन, कारण जेव्हा पेपर मिळाला, म्हणजे कार्बन कॉपी मिळते, तेव्हा जो पहिल्यांदा जी उत्तरसूची आली आणि चेक केलं तेव्हा मला कमीच मार्क पडले होते आणि असं वाटलं नव्हतं की मी राज्यात येईन.
हं, हं.
पण जेव्हा ती अंतिम उत्तरसूची आली तेव्हा मला 272 पडले आणि सगळ्यांना तसा धक्का बसला होता की अचानक एवढे मार्क कसे वाढले.
अच्छा.
हं, हं, हं.
त्यामुळं आणि जेव्हा मेन रिझल्ट आला 25 एप्रिलला, जे किती मार्क पडले आहेत ह्याचा, तेव्हा मला थोडा हे आला होता की हा 272 पडले, जेवढे काढले होते तेवढे पडले, असं जरा छान वाटत होतं.
हं, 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 हं.
आणि मग खूप वाट बघितल्यानंतर 10 जुलैला आमचा रिझल्ट लागला.
अच्छा. हं, हं. तर मला सांग मग तेव्हा घरच्यांची रिॲक्शन काय होती? म्हणजे अशी रिझल्ट ज्या दिवशी लागणार तेव्हा असं दडपण होतं का आलेलं? भीती वाटत होती का, की अरे काय होणार आहे रिझल्टचं आपल्या?
हो, म्हणजे मला 25 एप्रिलला एवढं काही वाटत नव्हतं, पण जेव्हा मेन रिझल्ट लागणार होता, मेरिट लिस्ट येणार होती 10 जुलैला, तेव्हा मला खूप भीती वाटत होती की अरे काय होईल आता, नंबर येईल का नाही येणार, येईल का नाही येणार, अशी भीती वाटत होती सारखी.
अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळं आणि जेव्हा लागली मेरिट लिस्ट तेव्हा एकदम असं धगधग होत होती की आता काय होईल, आता काय होईल. आणि जेव्हा कळालं की राज्यात आले तेव्हा तर केव्हा असं मला आनंद गगनात मावेना झाला होता. मी इकडून तिकडं अशी उड्या मारत फिरत होते त्यामुळं, आणि खूप आनंद झाला होता घरच्यांना पण की वाटलं नव्हतं पण आले राज्यात, त्यामुळं खूप आनंद झाला होता.
हं, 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 हं. अच्छा. हं, हं, हं. तर मला सांग आता तू 6वी मध्ये आहेस आणि आता मग तुझे आयडॉल पर्सन कोण आहेत? किंवा तुला मोठेपणी म्हणजे अजून थोडं एज्युकेशन तुझं कंप्लीट झाल्यानंतर तुझे ड्रीम्स काय आहेत?
मला मोठी होऊन IFS व्हायचं आहे, म्हणजे इंडियन फॉरेन सर्व्हिसर.
हं, हं.
मला देशासाठी काहीतरी करायचं आहे की देशातल्या ज्या गोष्टी असतात वेगवेगळ्या देशात जाऊन विकायच्या असतात, अशी मला एक मुलगी व्हायचं आहे.
हं.
आणि त्याच्यासोबत मला अशा बाहेर बाहेर देश फिरायला पण मिळतील, त्यामुळं मला IFS व्हायचं माझं ड्रीम आहे आणि मला ते कंप्लीट करायचंच आहे.
हं, हं, हं. मग त्या पद्धतीनं तशी तयारी करतीयेस का तू?
हो, त्याच्यासाठी असा कुठला ठोस विषय नसतो की तुम्ही ह्याच विषयातनं जाऊन तुम्हाला IFS होता येईल, पण IFS व्हायसाठी तुम्हाला आधी UPSC करावी लागते.
हं. हं, हं.
त्यामुळं मी UPSCची तयारी 8वीपासनं त्याच्या हिशोबानं क्लासेस लावायला स्टार्ट करणार.
सुरू करतीये. हं, हं, हं. अच्छा, मग आता बरोबर आहे, की आपण ह्याच एजमध्ये नाही का त्याची प्रिपरेशन आपण करत राहिलो तर ते जास्त जरा बेटर होतं आपल्यासाठी. तर खूप भारी वाटलं. आता तू UPSC वगैरे क्रॅक करणार आहेस लवकरच. <laughs> 8वीपासून त्याची प्रिपरेशन करणार आहेस आणि मला खूप भारी वाटलं, की तू राज्यामध्ये 16वी आणि आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये दुसरी आली आहेस. स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजे खरंच खूप वेगवेगळे टास्क असतात, मेहनत असते त्या पाठीमागं आणि अर्थातच त्याचा आनंदसुद्धा तुला मिळालेला आहे. त्यामुळं खूप भारी वाटलं मला आज तुझ्याशी आरोही बोलून आणि तू रेडिओ शुगरमध्ये आलीस तर तुला मनापासून thank you आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much.